सर्वांना मानाचा मुजरा करतो आणि वेळ कमी असल्यामुळं थोडक्यात मिरज विधानसभा का पाहिजे हे आमच्या जिल्हा प्रमुखांनी जे सांगितले साहेब, मी मिरज विधानसभेचा फक्त आणि फक्त थोडा आढावा सांगतो, याच्यानंतर तुम्ही निर्णय घ्यायचा साहेब. आणि माझं पण हेच म्हणणं आहे की आपल्याला फक्त आणि फक्त विधानसभा मिरज पाहिजे म्हणजे पाहिजे. आता का साहेब, ह्या मिरज विधानसभामध्ये काही नसताना ज्या वेळेला आपल्याला पहिल्यांदा आमदारकी लढवली इथं या मिरज विधानसभामध्ये, ज्यावेळी पंच्याण्णवला बजरंगभाऊ पाटील उभारले त्यावेळेस साहेब इथं हिंदुत्वाचं मतदान एक मॉपमध्ये आपल्या पाठीमागं आहे आणि त्यावेळेला आपल्याला तेरा हजार मतं पडली. त्याच्यानंतर ज्यावेळी नव्याण्णवला निवडणूक झाली, नव्याण्णव दोन हजारची तेरा हजारची तेवीस हजार झाली आणि ज्यावेळी दोन हजार चारला निवडणूक झाली ती मतं आपल्याला सदतीस हजारवर गेली साहेब. हे हिंदुत्वाचं कारण आहे इथलं आणि इथलं शिवसेनेचं वलय आहे. तर सदतीस हजार ज्यावेळी गेली त्यावेळी आमचा उमेदवार बजरंगभाऊ पाटील शंभर टक्के आमदार होते, पण काही गद्दार आणि या त्यावेळच्या काँग्रेसवाल्यांनी आमच्याबरोबर नव्हते साहेब. आपल्या विरोधात एवढे उमेदवार उभा केले, दहा पंधरा वर्षे कोणी विरोधात उभारले नाही. काँग्रेसचा तर एक उमेदवार असायचाच, पण त्यावेळेला आदरणीय जयवंतराव पाटील साहेब यांच्या सासूबाई उभारल्या, बावीस हजार मतं खाल्ले. विठ्ठल पाटील मराठा समाजाचा माणूस उभारला, बावीस हजार मतं खाल्ले. जनता दलाचे दोन वेळा निवडून आलेले आमदार त्याच वेळेला उभारले, अठरा हजार मतं खाल्ले. लिंगायत समाजाचे कुर्णे साहेब उभारले, नऊ हजार मतं खाल्ले. धनगर समाजाचे विठ्ठल खोत उभारले, त्यांनी दहा हजार मतं खाल्ली. असं मताचं डिवाइड झालं आणि ऐंशी ते नव्वद हजार मतं त्यावेळेला बाहेर गेले आणि शिवसेनेचा फक्त आणि फक्त किती सात हजार मतांना पराभव झाला साहेब. आणि त्यातलं महत्वाचं सांगतो, मी ग्रामीण भागातला आहे. ग्रामीण भागामध्ये एकोणचाळीस गाव आहेत, मानमोडी, खरकटवाडी, सांबरवाडी, भोसे, कौलापूर, कांचनपूर, सुनी, पाटगाव, भोसे, त्याच्यानंतर मालगाव, गुंडेवाडी, एरंडोली, आरग, बेडग, चिप्पूर, निंगनूर, खटाव, म्हैसाळ ही मोठमोठी गावं त्यावेळेला कवठेमहांकाळ विधानसभेमध्ये होती साहेब. आणि कवठेमहांकाळ विधानसभेचा मिरजतली पूर्ण पूर्व भागातली एकोणतीस गावं कवठेमहांकाळ मतदारसंघात जोडली होती. त्यावेळी देखील दोन हजार चौदा आपला उमेदवार होता तिकडं आणि ते मतदार दोन हजार नऊला साहेब इकडे जोडले गेले. आणि त्या एकोणतीस गावामध्ये हिंदू हृदय सम्राट सरसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी जी म्हैसाळ योजनेचं काम पूर्ण केलं त्याच्यावर आज नंदनवन झालंय. ज्या माळातनी बेडक्या आरडत नव्हते, कुसळं येत नव्हती, पीक पाणी दिसत नव्हतं, तिथं उन्हाळ्यात देखील साहेब आता बेडक्या आरडतात. एवढं या कृष्णा महामंडळाच्या योजनेतनं पाण्यानं आज सुज-, सुजलम सुफलम भाग झालेला आहे. जो तो म्हणतो. त्याच्यानंतर उद्धव साहेबांच्या कारकिर्दीमध्ये देखील कुठल्याही सरकारनं आतापर्यंत एक रुपये कर्जमाफी दिली नव्हती. आपल्या या शेतकऱ्याला दोन लाख रुपये जागेला उद्धव साहेबांनी माफ करून दिलं. कोरोनाचा काळ तर आपल्याला माहीतच आहे. मी जरा फास्ट बोलतो, लवकर आवरतो, कारण का साहेब बोलणार आहेत, भरपूर वेळ बोलायचा आहे, परंतु नंतर साहेब बोलेन. मी एवढं सांगतो साहेब, हा मिरज विधानसभा आपल्याला पाहिजे म्हणजे पाहिजे, तो तुम्ही घ्यावा. तुम्ही फक्त विधानसभा घ्या, आम्ही तुम्हाला आमदार दिल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी ठामपणे तुम्हाला साहेब सांगू इच्छितो. कारण इथं जवान पोरं आहेत, तरणे बांड पोरं आहेत आणि जातीवंत, निष्ठावंत, प्रामाणिक शिवसैनिक आहेत.